काना शब्द तीन अक्षरी शब्द. आ रा म आराम. आ म चा आमचा. का र न कारण. का ग द कागद. खा य ला खायला. खा र ट खारट. गा वा त गावात. गा ज र गाजर. घा टा त घाटात. घा ग र घागर. चा ना श चाणाक्ष. चा ल क चालक. छा न च छानच. छा न सा छानसा. जा स्त जास्त. जा ता त जातात. झा क न झाकण. झा डा त झाडात. टा क ला टाकला. टा च न टाचन. ढा क ला ढाकला. ढा क न ढाकण. ता टा त ताटात. ता ला त तालात. दा द र दादर. दा रा त दारात. धा ड स धाडस. धा व त धावत. ना ट क नाटक. ना य क नायक. पा च न पाचन. पा ल क पालक. फा य दा फायदा. फा ट क फाटक. बा ल क बालक. बा जा र बाजार. भा र त भारत. भा ष ण भाषण. मा घा र माघार. मा क ड माकड. या व र यावर. या त ना यातना. रा जा ला राज्याला.
रा घ व राघव. ला भा चा लाभाचा. ला व ला लावला. वा च न वाचन. वा क डा वाकडा. शा म ल श्यामल. शा र दा शारदा. सा ख र साखर. सा ग र सागर. हा ता त हातात. हा स रा हासरा. न्या न दा ज्ञानदा. ज्ञा ना चा ज्ञानाचा. श्रा व न श्रावण. त्रासच त्रासच.